शुभ मंगल चरणी गण नाचला, शुभ मंगल चरणी गण नाचला. गणपती नाचून गेल्या पाठी, सिंदूर ठेविला कोणासाठी? पट्टे बापूराव कवीची घाटी, हट्टी मराठी बोले घाटी. खबर आणली शंभर नंबरी, वरवर वरवर भरभर भरभर शाहूनगरची कोल्हापूरची, थेट पंचगंगेला रस्ता पोचला. शुभ मंगल चरणी गण नाचला. वाक्या उघड खानाचा भंडारा लावून कपाळाला, थाप मार डिंबाड्या तुझ्या गजा ढोलाला. अन सुंबरान मांडल राम विजय ग्रंथाला, सात त्याच्या द्यायला आणि चाळीस या पानाला. हा वशिष्ठ ऋषींचा श्रीरामाचा उपदेश, वेदांत भाग निरूपण झालं त्याचं वहेडिंग. विश्वामित्रास म्हणाले आपण मला राक्षसाबरोबर युद्धास नेताय खरे, पण मी कोण आहे हे मला मुळीच समजत नाही तर मग राक्षस कसे मारावे? या देहाला आत्मज्ञान झाले नाही त्याशिवाय. सर्व साधने खोटी आहेत देवावर, आत्मशब्दाला गेलं बाण संपून. रमा गाण्यासाठी अध्याय रामविजयमधला सहावा पान नंबर आहे, चाळीस अध्यायाची सुरुवात आहे डाव्या हाताला.
तर वशिष्ठ ऋषींचा श्रीरामास उपदेश वेदांत भाग निरूपण सात शब्द सुटी तेवीस अक्षराचं प्रथम संपलं ब्रेकात असायला.
निघण्याची तयारी झाल्यावर श्रीराम विश्वामित्रास म्हणाले, स्वल्पविराम एकेरा अवतरण चिन्ह, आपण मला राक्षसाबरोबर युद्धास नेता हे खरे स्वल्पविराम, पण मी कोण आहे हे मला मुळीच समजत नाही स्वल्पविराम, तर मग राक्षस कसे मारावे? प्रश्नचिन्ह.
तर या देहाला आत्मज्ञान झालं नाही, त्याशिवाय सर्व साधने खोटे. तेव्हा आत्मचाळीस पान संपला एक्केचाळीस पानाला.
ज्ञानाचा मला बोध, करा खरे मनुष्य पण द्या. हे रामचंद्राचे भाषण ऐकतात सर्वांना आनंद झाला तेव्हा विश्वामित्राणी वशिष्ठ गुरु सच रामास आत्मज्ञानाचा उपदेश करा म्हणून सांगितले, कारण सूर्यवंशातील प्रत्येका उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. पॅरेग्राफ संपला. ज्ञानाचा मला बोध करा, खरे मनुष्यपण द्या, नंतर बरोबर घेऊन जा. अवतरण चिन्ह पूर्ण.
तरी रामचंद्राची भाषण ऐकता सर्वांना आनंद आला. तेव्हा विश्वामित्राने वशिष्ठ गुरु सत रामास आत्मज्ञानाचा उपदेश करा म्हणून सांगितले. कारण
सूर्यवंशातील प्रत्येकाच गुरु उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. पॅरेग्राफ संपलाय. दहा ओळ अडुसष्ट शब्द आणि सुट्टी दोनशे सोळा अक्षर.
पुढे बरे सुरुवात कशा ठासायला.
त्या विरुद्ध मला जाता येणार नाही असे बोलतात. रामाने वशिष्ठांच्या चरणावर मस्तक ठेविले, तेव्हा रामास वर उठवून वशिष्ठ म्हणाले तुम्हाला गुरु असे तयार झालाच म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे. आणि प्रथम तुला उपदेश देतो असे सांगून श्रीरामसेनी समोर बसविले महावाक्याचा उपदेश केला. वरद हस्त देव डोक्यावर ठेविला. नंतर म्हणाले हे श्रीराम हे सर्व जग मायेचा खेळ आहे, एक ब्रह्म तेवढे सत्य आहे. ते माये गुण निराळे आहे विव, परंतु ही लोकांना गोष्ट माहित नाही.
म्हणून ते मायेच्या तुझ्या मायावर जाळात सापडून फसतात. माया जीवाला भुरळ घालून मागे देता नादी लावते माया खरी म्हणावी तर खरी करून खोटी वाटते खोटी म्हणावी तर आणि मृगजळाप्रमाणे भासते या मायेच्या खेळाचे. आणि तुला एक गोष्ट सांगतो ती ऐकल्याने माया मोठ्या मोठ्या कशी मोहित करते आणि तुझ्या ध्यानी येईल इथं पॅरेग्राफ संपला. अवतरण चिन्हात त्याविरुद्ध मला जाता येणार नाही. अवतरण चिन्ह पूर्ण असे बोलतात रामाने वशिष्ठांच्या चरणावर मस्तक ठेवले. तेव्हा रामासमोर उठून वशिष्ठ म्हणाले, स्वल्पविराम एकेरी अवतरण चिन्हात. असे बोलतात रामाने वशिष्ठाच्या चरणावर मस्तक ठेवले. तेव्हा रामासमोर उठून वशिष्ठ म्हणाले, स्वल्पविराम एकेरी अवतरण चिन्हात तू मला गुरु.
तू मला गुरुआची मानावा एक नम्रतापूर्वक तयार झाला म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे प्रथम तुला उपदेश देतो असे सांगून श्रीरामाने समोर बसवले.
अवतरण चिन्ह पूर्ण आहे.
महावाक्याचा उपदेश केला. वरदास त्याच्या डोक्यावर ठेवला. नंतर म्हणाले सूर्यप्रेम शिंगल अवतरण चिन्हात
श्रीरामा स्वल्पविराम हे सर्व जग मायेचा खेळ आहे. एक ब्रह्म तेवढे सत्य आहे व ते मायेहून निराळे आहे, परंतु लोकांना ही गोष्ट माहीत नाही, म्हणून ते मायेच्या जाळात म्हणजे माया जाळात सापडून फसतात.
माया जीवाला भुरळ घालून मानवाच्या नाही दिले होते. माया खरी म्हणावते ज्ञाने करून खोटे वाटते, खोटे म्हणावते मृगजाळाप्रमाणे भासते.
या मायेच्या खेळाची तुला एक गोष्ट सांगतो, ते ऐकल्याने माया मोठमोठ्याला कशी मोहित करते हे तुझ्या ध्यानी येईल. पॅरेग्राफ संपला, अवतरण चिन्ह पूर्ण आहे. पंधरा ओळ एक शब्द, एकूण एकशे नऊ शब्द आणि तीनशे तीस अक्षर आहे.
पुढे पुढे सुरुवात कशी आता हसायला.
गौतम ऋषीचा गादिया बघा नावचा एक शिष्य होता, पण गेलं बघा संपूर्ण. तो सर्व शास्त्रांची गुणासून त्याने विष्णूची आराधना केली, विष्णू त्याला प्रसन्न झाले. गादीस त्याने वर मागण्यास सांगितले. तेव्हा गादी म्हणाला, हे देवा देव गा देवाव, तुझी माया कशी आहे ते मला दाखव. तेव्हा देव म्हणाले, अरे दिसते नाशिवंत आसते, त्यामुळे मायेने थोरा थोराच्या बुद्धीचा भ्रंश केला आहे ब्रह्मादी देवास. तिने भुलविले आहे तुती पाण्याचा आग्रह सोड. त्यावर गादी म्हणाला, यासाठीच मला माहिती चरित्र पावयाचे आहे, माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, मात्र माझे प्राण कासावीस होतील मी माया जालात भुलला जाईन तेव्हा तुम्ही मला आठवण द्या आणि तुमचे नामस्मरण करण्याबरोबर तुम्ही मला भेटा, म्हणजे मी त्या माया जालातून मुक्त होईन. हे ऐकताच तथास्तु म्हणून श्री विष्णू गुप्त झाले. पॅराग्राफ संपला. गौतम ऋषींचा गादी या नावाचा एक शिष्य होता. पान संपलं. बेचाळीस पानाला डाव्या हाताला.
तो सर्व शास्त्र निपुण असून त्याने विष्णूची आराधना केली. विष्णू त्याला प्रसन्न झाले. गादी त्याने वर मागण्यास सांगितले.
तेव्हा गादी म्हणाला, सोलपिरा मेकर अवतरण चिन्हात, हे देवा देवा सोलपिरा, तुझी माया कशी आहे ते मला दाखव. अवतरण चिन्ह पूर्ण. तेव्हा देव म्हणाले, सोलपिरा मेकर अवतरण चिन्हात,
अरे दिसते त्यांना जिवंत असते मायाचे स्वरूपाने माने थोरा थोरांच्या बुद्धीचा भ्रंश केलाय. ब्रह्माजी देवाने बोलविले आहे.
तू ती पाण्याचा आग्रह सोड. अवतरण चिन्ह पूर्ण. यावर गादी म्हणाला, सोलपिरा मेकर अवतरण चिन्हात, यासाठी तुम्हाला मायेचे चरित्र पाहावयाचे आहे. माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, मात्र माझे प्राण कासावीस होतील सोलपिराम, मी माया जालात भुलला जाईन सोलपिराम. तेव्हा तुम्ही मला आठवण द्या आणि तुमचे नामस्मरण करण्याबरोबर तुम्ही मला भेटा, म्हणजे मी त्या मायाजालातून मुक्त होईल. अवतरण चिन्ह पूर्ण आहे. हे ऐकतात सिंगल अवतरण चिन्हात तथास्तु सिंगल अवतरण चिन्ह पूर्ण.
म्हणून
म्हणून श्री विष्णू गुप्त झाले. पॅरेग्राफ संपला. साडे चौदा ओळ, एकशे चार शब्दांशी दोनशे चौऱ्याण्णव अक्षर आहे.
फुले फुले सुरुवात कशी आहे असायला
गादी ब्राह्मण आपल्या पत्नी गुणगासव गाडवी तेरी राहून काल क्रमण करीत होता. अर्धवट पद्यात राहिलं, गायलेल्या वळी अधिक पद्यातल्या वळी. तर या ठिकाणी आतापर्यंत एकूण तीन पॅरेग्राफचं गायन झालं. तीन पॅरेग्राफच्या मिळून आपण चाळीस ओळीच गायन केले, एक्केचाळीस ओळी.
आणि त्या पद्यात ही गद्यात काही राहिलेलं नाही.
एक क्लिअर गद्य पद्य एक्केचाळीस ओळीच झाले. चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू आईल्या देवीला. चला चला चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. आ धनगर बांधवांचं दैवत थोर, राजमाता अहिल्या देवी होळकर. जोडून या हात वंदू चरणाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. आ माणकोजी शिंदे पाटील धनगर, व्यवसायात शेळ्या मेंढ्या राखणार. सुशीलाबाई शिंदे आल्या जोडीला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. आ दोन्ही कुळांचा उद्धार केला, दोन्ही कुळांचा केला उद्धार. शिंदे पाटील आणि घराणा होळकर, अहिल्या सून होळकर घराण्याला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. वाशी गावात अवघड खान, शाहीर महादेव करतो कवन. आज सभेमध्ये गातो मी आशा कवनाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला.